नमस्कार मित्रांनो, आपण पाहताय माणदेश न्यूज, आवाज माणदेशाचा. कशा आहात? बरे आहात ना सगळे? असायलाच पाहिजे. तर मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ ॲग्रिकल्चर या विषयावरती आहे. सध्या माण खटाव तालुक्यामध्ये प्रचंड असा दुष्काळ पडलेला आहे. जनावरांना चाऱ्याची टंचाई भासत आहे. तुम्ही बघू शकत असाल पाठीमागं चारा टंचाई असल्यामुळं शेजारच्या सोलापूर जिल्ह्यातून, माळशिरस तालुक्यातून अशा प्रकारे जनावरांना खाण्यासाठी ऊस विकत आणावा लागतोय. कॅमेरामन गाय दाखवा चांगल्या पोजमध्ये त्या. ऊस विकत आणावा लागतोय आणि अशा विकत आणलेल्या ऊसाच्या चाऱ्यावरती गायींची गुजराण करावी लागत आहे. तुम्ही बघू शकत असाल ह्या ज्या दोन गायी आहेत टॉप क्वालिटीच्या, तुम्ही बघू शकत असाल ही पहिली जी दिसते ही गाय ही दुसऱ्या वेताला आता जणणार आहे, नवव्या महिन्यात आहे, दुसऱ्या वेताला गाभण आहे, साहेदाते आहे. आणि शेजारी ही जी एच एफची कालवड आहे ते ए बी एस ज्युपिटर या जातीचे आहे. सेक्स सॉर्टेड सेमेस दिलं होतं. तर तुम्ही बघू शकत असाल अत्यंत टॉप लेवलची ही गाडी ही पहिलारू कालवड आहे. मित्रांनो, बाजूचा आवाज येत असल्यामुळे थोडा व्हिडिओ थांबवला होता. तुम्ही बघू शकत असाल ही ए बी एस ज्युपिटर जातीची पहिलारू कालवड आहे. ही आता हिचा चौथा महिना संपलेला आहे आणि पाचवा महिना हिला चालू आहे. जर कुणाला ही खरेदी करायची असेल तर चारा टंचाईमुळे अत्यंत चीप रेटमध्ये म्हणजे फक्त आणि फक्त एक लाख एक हजार रुपये हिची किंमत ठेवण्यात आलेली आहे. तर ज्यांना घ्यायचे असेल ते कॉल करू शकतात. तुम्ही बघू शकत असाल दाताला ही दुशी आहे, दोन दाते आहे. आणि जर कुणाला खरंच विक खरेदी करायची असेल तर तुम्ही संपर्क करू शकता. टाइमपासवाल्यांनी जरा लांबच राहा. तुम्ही बघू शकत असाल ह्या गायीचा कलर, ठेवण, त्याच्यानंतर हिची पाठ पोट मी तुम्हाला सर्व दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. हिला आता पाचवा महिना चालू झालेला आहे कालपासून. तर कुणाला हवे असेल तर तुम्ही संपर्क करू शकता. तसंच तुम्हाला जर ही गाय नाही आवडली, हे पहिला कालवड नाही आवडली तर हे आता ह्या गायीला तेरा तारखेपासून नववा महिना चालू झाला आहे, पंधरा वीस दिवस अजून हिला बाकी आहेत. तर कुणाला ही कालवड पा ही दुसऱ्या वेताला गाभण आहे. पहिल्या वेताच्या वेळेस हिनं चोवीस लिटर दूध दिलेलं आहे. अत्यंत टॉप क्वालिटीची आहे. थोडीशी खराब दिसते दुधाला चांगली असल्यामुळं, पण ही जर गाय कुणाला पाहिजे असेल तर तुम्ही माझ्या नंबरवरती संपर्क करू शकता. टाइमपास करणाऱ्या मित्रांना नम्र विनंती आहे की दूर राहा. फुल गॅरंटेड, खात्रीशीर. तुम्ही अनेक व्यापाऱ्यांच्याकडून वगैरे गायी खरेदी करत असाल, परंतु ह्या शेतकऱ्याच्या गोट्यावरची स्वतःच्या फार्मवरची ही गाय आहे आणि फक्त आणि फक्त दुष्काळामुळे ही विकायचे. दुष्काळ असल्यामुळे बाजार पडलेत, बाजाराहून नेऊन कुठल्या तरी व्यापाऱ्याचा फायदा करून देण्यापेक्षा थेट शेतकऱ्यांसाठी ही ऑफर आहे. कुणाला जर लागत असेल तर तुम्ही संपर्क करू शकता. ही जर जोडी तुम्हाला पाहिजे असेल तर जोडी ऑफरमध्ये याची किंमत ठेवलेली आहे फक्त आणि फक्त एक लाख ऐंशी हजार रुपये. एक लाख ऐंशी हजार रुपयेमध्ये ही जोडी कोणाला पाहिजे असेल तर तुम्ही करू शकता, किंवा जर ही बाजूची गाय पाहिजे असेल तर तुम्हाला ही फायनली पंच्याण्णव हजार रुपयाला ही फायनली मिळेल. ही जर एकटी पाहिजे असेल तर ही एक लाख रुपयाला मिळेल. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या शेतकरी भावाच्या चॅनलला अजून तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सर्वप्रथम आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे शेतीमातीशी निगडीत नवनवीन व्हिडिओ जे आम्ही बनवत असतोय ते सर्वात प्रथम तुमच्यापर्यंत पोहोचतील. किंवा अजून कोणत्या विषयावरती तुम्हाला व्हिडिओ पाहायला आवडेल हे सुद्धा कमेंट करून सांगायला विसरू नका. पुन्हा एकदा भेटणार आहोत अशाच एका नवीन ठिकाणी नवीन विषयासह. तोपर्यंत धन्यवाद.